खुशाल गरीब आपल्या जे घरात आपले असत ते आपण खावं आणि झोपावं आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही ते थर्टी पर्स्ट कशी असते मी आम्ही बघितले नाही पोरांना अभ्यास करावा शेतात कामाला जावं काम करणार लोकांच्या दुकानं त्यातल्या दारू पिऊन किंवा व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे दु, दु दुसऱ्याचे लोक मोठे करायचे हे बंद करावं खुशाल गरीब आपल्या जे घरात आपल्या असन ते आपण खावं आणि झोपावं आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही ते थर्टी बस कशी असते मी आम्ही बघितले नाही तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजासह जनतेलाच विनंती माझी कवर त्यांचे दुकानं मोठे करता त्यांचे अडन वाचून बघा ते परराज्यातले कुंकडे कुंकडेच आहेत कुंकडचे कुंकडचेच येत ते कौर तर लोकांना मोठं करता करता त्यांना आपण आपले पैसे ओढवायचे आणि त्यांना मोठं करायचं बस हे बस झालं आता जरा आपल्या कुटुंबाकडं आपल्या समाजाकडं आपल्या जातीकडं लक्ष ठेवणं आपलं कर्तव्य नाही हात लावायचा जा कोणी त्याला नाही व्यसन करायचं त्याने काय होतं ते एक दिवशी तर काही नाव आणते ते परदेशातले लोक कुठं थर्टी पर्सन आमकेन तमकेन मध्ये एक कोणचं काम नाव होतं ते नाव आणायचं नापून करायचं त्या नावात काय गुंतलंय आपलं आपला जातीत विषय गुंतला स्वराज्याच्या विचारात विषय आहे आपले लेकरं बाळ मरायला लागले त्याच्यात विषय आपला गुतलेला आहे त्या विषयावर लक्ष ठेवायचं विनाकारण कशाचं पैसे नसून आपल्या समाजाचं वाटलं नाही करायचं व्यसनापासून लांब जायचं त्याच्यासाठी हे दिवस नाही आहेत हे दिवस कामं करायसाठी निवडा ना त्यांनी थर्टी जर का काय प्यायला निवडलं असलं आपण काम करायला निवडा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका